नमस्कार, मी हर्षिका संजय वर्तेकर, वय वर्ष दहा, तुमच्या समोर सादर करीत आहे दगड. प्रश्नात पडलेलं तुम्ही मला विचाराल की मी कोण, पण माझ्याकडून उत्तर येईल अशी अपेक्षा बाळगू नका. नाही काय आहे, तुम्ही मला अगोदरच कडल म्हणून घोषित केले आहात ना, मग उगाचच तुमच्या अपेक्षांना तडाखा द्यायचा. पण नाही हो, आज ना मला वाटतंय की तुमच्या समोर विखरून जावं, सोसलेलं पाहिलेलं सगळं सांगून टाकावं, कारण तुम्ही माझा वापर नेहमीच करत आलात. माझ्या मजबूतीचा आधार घेऊन मोठमोठे आश्रय तयार केले, सुंदर सुंदर कलाकृती तयार केली, पायाखाली तोडावला की आणि गळ्याभोवती सजवला की. अहो अजूनही तुम्ही मला सगळ्यांनी ओळखलं नाही. अहो मी, माझं अस्तित्व, माझे नाव, माझी ओळख दगड. काय माझा जन्म, माझा जन्म जरी मला आठवत नसला ना तरी मला माझं अस्तित्व आठवतंय ना. मला माझं अस्तित्व त्या दिवशी मिळालं. सरदार, सरदार, हो घात झाला. आपल्या नेताजी धाडे तिथे पडला, मर्दगडी रक्ताच्या शेवटच्या धारे पातळ लढतात. आपल्या मावळानं होणाऱ्या घावन रगत कमी आणि स्वराज्याच्या घोषणाच जास्त बाहेर पडत होत्या. जय भवानी, जय शिवाजी. आणि अचानक आणि अचानक फतेखानानं मागणार केला, रक्ताळला आपला सरदार. कसं शांत होणार सरदार, कसं? हे बघा, शांत व्हावं लागेल. आवरा स्वतःला. आताची तिथली परिस्थिती काय आहे? मावळा अजून बी तिथं आहेच सरदार. आपलं टिकावं लागणं मुश्किल आहे. लाख दोन लाखाची दुश्मनांची फौज आहे. ए गाईबान्या, शत्रूची ताकद बघून घाबरलास वैरा? असं काय बी वांगळ बोलू नका सरदार. हा जीव स्वराज्यासाठी जन्माला आणि स्वराज्यासाठी मरणार आहे. मी फक्त हेच सांगून राहिलो की नुसतं बोज पटा नाही तर हत्यारे बी हपाट आहे. आणि सर्वात भयानक म्हणजे तो ईश लावलेला बाण हा. एकदा काही गनिमानं निशाणा धरला आणि बाण सोडला तर काळजात जाऊन भिडतोय बघा. अव कर्नाटकाच्या काळ्या सापाचं ईश आहे त्यावर, त्यांचा बी उपाय चालत नाही सरदार. <laughs> असं वय, लय हुशार निघाले की तो गनिम. आपल्या समोर कुठे चालणार त्याची हुशारी. म्हणजे हा हा आपला हत्यार. त्या सरदाराच्या स्पर्शानं त्या विधानाचा अर्थ मला चटकन उमगला. धन्य झालो. अहो, त्या दिवशी माझी आणि गुंफणांची चांगलीच गट्टी जमली. ती मला जो काही वेग द्यायची, हर हर महादेव. माझ्या समोर कितीतरी गनिम असे जमिनीवर झोपवले गेले होते. मी त्यांच्या डोक्यात जाऊन आदळलं आणि माझी भीती त्यांच्या छाताडात जाऊन बसली. <laughs> आज मला फार आनंद होतोय. कसला आनंद? अहो, सह्याद्रीच्या मातीतून थेट गनिमांच्या डोक्यात आदळण्याचा आनंद, अपेक्षा दास असताना प्रत्येक माणसाच्या मनात बळ आणण्याचा आनंद, साक्षात पायाखालचा दगड स्वराज्यासाठी हत्यार म्हणून वापर झाल्याचा आनंद. पण मला माझ्या अस्तित्वाचा राग आहे तितकाच. वा, किती सुंदर प्लेस आहे रे हे. मला ना असं खूप आवडतं. हे असं टेकडीवर, हे असं हिरवंगार वातावरण. अभय, अभय काय करतोस तू? अभय, असं प्लेस करू नकोस ना. अभय, असं आपण काय घरी सांगितलेलं नाहीये आणि लग्नाआधी असं करणं मला ठीक नाही वाटत. अभय, अभय माझा हात सोड. अभय माझा हात सोड. अभय, मी म्हणले ना तुला माझा हात सोड. कोणीतरी वाचवा प्लीज, कोणीतरी वाचवा. अभय माझा पाय सोड. ओरड ओरड, इथं माझ्याशिवाय तुझा आवाज ऐकायला कोणीच नाहीये. ओरड. काय म्हणालीस? माझ्याबद्दल सगळ्यांना सांगणार, पण कसं? त्यासाठी जिवंत राहणं गरजेचं आहे ना. तीन चार पाच पाच वार झाले तिच्यावर. तिच्या रक्ताने मी ओला झालो होतो. वार तिच्यावर होत होते आणि वेदना मला होत होत्या. कसल्या? अहो, हे सगळं माझ्या डोळ्यांसमोर घडलं तरी मी त्यांना अडवू शकलो नाही. ते वेदना, ती ओरडताना माझा आवाज तिच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. ते वेदना, या क्रूर गुन्ह्यात माझा वापर केला गेला, ते वेदना. तुम्हाला वाटत असेल की मी काहीतरी करायला पाहिजे होतं आणि ते मी का नाही केलं, पण हाच प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही का नाही काय करू शकला? सफेद रंगाच्या दगडाचा ताजमहल बांधताना कित्येक लोकांचे हात छाटले गेले, तेव्हा तुम्ही का नाही काय करू शकलात? महाराजांनी बांधलेला किल्ल्याचा दगड कोलमडून पडू लागलाय, तेव्हा तुम्ही का नाही काय करू शकलात? एखादा विद्यार्थी ज्याला दगड म्हणून बोलला जातो, त्याच्या मनात होणारी घालमेल, त्याला किती वाईट कृत्य करायला भाग पडते, तेव्हा तुम्ही का नाही काय करू शकलात? हो, मी तर दगड आहे ना, माझे हात बांधले गेले, पण तुम्ही तर कर्तृत्ववान माणसं आहात ना, मग तुम्ही माझं गंधर्व का घेताय?
काही कळताय की बसलायत दगडासारखे? धन्यवाद.